नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडके येथे भव्य दिव्य मैदान संपन्न झालं. या मैदानात रतिमारती टॉपचे नंबी मोठ्या उत्साहात दाखल झाले होते. पण आजच्या मैदानात एक शॉकिंग अपडेट सगळ्यांनी ऐकलंच असेल. आजच्या सेमीमध्ये दोन लाडके भाऊ मथुर विरुद्ध बकासूर अशी भिडंत ठरणार होती. पण मित्रांनो, या लढतीमध्ये मथुरने बाजी मारली, मात्र आपल्याला बकासूर मैदानात दिसलाच नाही. याचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी मामांनी स्पष्ट सांगितलं होतं की हे दोघे भाऊ जेव्हा जेव्हा एका सेमीत येतील तेव्हा या गाड्या पलवल्या जाणार नाहीत, कारण प्रेक्षक आणि कमेंट करणारे नंदीविषयी कधीकधी चुकीच्या गोष्टी बोलतात. त्यामुळे आज मथुर आणि बकासूर एका सेमीत लागल्यामुळे बकासूरने योग्य निर्णय घेतला आणि पलणं टाळलं. अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशा टॉप लाईव्ह अपडेट्स नेहमी आपल्या चॅनलवर मिळत असतात. आणि बकासूरला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.